नमस्कार मित्रांनो, CTET परीक्षा 8 फेब्रुवारी 2026ला होणार होती. त्यामध्ये आता बदल झाला असून ही परीक्षा 7 आणि 8 फेब्रुवारी 2026ला होणार आहे. म्हणजे ही परीक्षा एक दिवसाऐवजी आता 2 दिवस होणार आहे आणि त्यामुळे या परीक्षेचं जे वेळापत्रकाला आपल्याला कोणती तारीख हे दिवशी पेपर आहे आणि हे परीक्षेचं शहर कोणतं आहे, म्हणजे कोणत्या शहरामध्ये आपल्याला परीक्षेचं सेंटर मिळालेलं आहे, याविषयीची माहिती कशी पाहायची ही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आहे CTET आणि सर्च करा. त्यानंतर अशी जी पहिली लिंक आहे त्या CTETच्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. CTETवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला थोडंसं खाली आल्यानंतर लॉग इनचं जी आपल्याला टॅब होती त्या लॉग इनच्या टॅबच्या वरच्या बाजूला View date and city for CTET February 2026ची एक नवीन लिंक दिसते. त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं लॉग इन पेज ओपन होतं आहे. या लॉग इन पेजमध्ये आपल्याला पहिल्यांदा आपला ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर लॉग इनचा पासवर्ड आणि त्याच्या खालच्या बॉक्समध्ये आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. वरील सर्व माहिती भरून झाल्यानंतर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन होईल आणि यामध्ये आपल्याला आपल्या ॲप्लिकेशन संदर्भातली माहिती दिसून येईल. यामध्ये आपलं नाव आहे, आपण कोणता पेपर देणार आहात, 1 आणि 2 वगैरे ही जी माहिती आहे ती दिसेल. त्यानंतर आपलं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, जेंडर आहे, जन्मतारीख, एक्झामिनेशनची तारीख इथं आपल्याला दिसून येईल. हे बघा, इथं एक्झामिनेशन तारीख आहे 8 फेब्रुवारी 2026, सिटी ऑफ एक्झामिनेशन मुंबई आणि स्टेट ऑफ एक्झामिनेशन महाराष्ट्र राज्यातली ही परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर this is not the admit card for Central Teacher Eligibility Test February 2026. This is advance information for the allotment of centre city to candidate facilitate the candidate. उमेदवारांच्या सोयीसाठी ही फक्त आपल्याला जे शहर मिळालेलं आहे आणि आपल्या परीक्षेची जी तारीख आहे ती दिसावी यासाठी हे पेज क्रिएट केलेलं आहे. यामध्ये हे आपलं ॲडमिट कार्ड आहे. ॲडमिट कार्ड आपल्याला 2 दिवस अगोदर डाउनलोडसाठी उपलब्ध होणार आहे. धन्यवाद.